नमस्कार, आपले खूप खूप मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हा सर्वांना आनंदित जावो. आज आपण बघणार आहोत पारंपरिक पद्धतीने केले जाणारे मेथीचे लाडू म्हणजेच डिंकाचे लाडू. बिलकुल कडू न होता हे लाडू आज आपण बनवणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वात पहिले आपण आधी सामान बघूया की लाडू बनवण्यासाठी कोणकोणत्या वस्तू लागतात आणि किती प्रमाणात घ्यायच्या आहे. दीड पाव मेथ्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर काजू आणि बदाम अर्धा किलो घेतलेले आहेत. जी गोडंबी आहे ती पावशेर घेतलेली आहे. डिंक पावशेर, शिंगाड्याचं पीठ पावशेर, अक्रोड अर्धा किलो, त्यानंतर एक किलो खारी, एक किलो खोबरं किसून घेतलेलं आहे, दोन किलो तेल घेतलेलं आहे, अडीच किलो गूळ आणि गहू एक किलो घेतलेले आहे. त्यासोबतच मखाना आतपाव घेतलेला आहे. अशा प्रकारे हे साहित्य घेतलेले आहे. आता आपण हे साहित्य जे आहे ते मिक्सरमधून बारीक करणार आहोत. सगळ्यात आधी जो मखाना आहे थोडा थोडासा असा बारीक करून घ्यायचा आहे, त्यामुळे तो व्यवस्थित दळला जाईल. असं जर डायरेक्ट टाकला तर तो व्यवस्थित दळला जाणार नाही. आणि त्यानंतर जे सर्व बदाम, काजू, अक्रोड हे सर्व पदार्थ आपण घेतलेले आहे ते मिक्सरच्या भांड्यात एक एक करून टाकून आपल्याला बारीक दळायचे आहेत. आधी या ठिकाणी बदाम दळून घेऊया. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता बदाम दळून घेतलेले आहेत. बदाम झाले की आता काजू दळून घेऊयात. असं एक एक करत सगळे पदार्थ आपल्याला दळून घ्यायचे आहेत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता सर्व पदार्थ दळून झालेले आहेत. आता जे किसून घेतलेले खोबरं होते ते सुद्धा आपण दळून घेणार आहोत आणि त्यासोबत ज्या खारका होत्या खारीक त्यासुद्धा आपण दळून घेणार आहोत. मिक्सरमधून बारीक वाटून घेणार आहोत आणि वाटताना जास्त बारीकसुद्धा वाटायचं नाही, थोडंसं असं जाडसर म्हणजे एकदम जाड पण ठेवायचं नाही आणि एकदम बारीक पण नाही, मीडियम. कारण की खाताना लाडूमध्ये आपल्याला हे पदार्थांची चव खाताना लागायला हवं, त्यामुळे छान लागतील. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता मस्त असे बारीक वाटून घेतलेलं आहे. अशा प्रकारे हे सर्व पदार्थ या ठिकाणी मिक्सरमधून बारीक वाटून घेतलेले आहेत. काही जण हे पदार्थ बारीक करण्या अगोदर थोडेसे तुपामध्ये परतवून घेतात, तसंसुद्धा तुम्ही करू शकतात. पण अशा प्रकारे एकदा नक्कीच हे लाडू करून बघा, खूप छान असे लागतात. असे लाडू बिलकुल कडूसुद्धा होत नाही आणि खराबसुद्धा होत नाही. तर तुम्ही अगदी कमी वेळेत अशा प्रकारचे हे लाडू करू शकतात. हे लाडू चार ते पाच किलोचे आहेत. आता आपण गॅसवर कढई ठेवून गॅस चालू करून जे डिंक आहे ते आपल्याला तळून घ्यायचे आहेत.
या ठिकाणी कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. आता तेल घालून झाल्यानंतर तेल गरम झाल्यावर आपल्याला यामध्ये डिंक तळून घ्यायचे आहेत. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये डिंक घालून घेऊया. थोडे थोडे घालायचे म्हणजे व्यवस्थित तळल्या जातील. अशा प्रकारे आपल्याला हे सर्व डिंक तळून घ्यायचे आहेत. या ठिकाणी तळून झालेले आहेत. आता हे काढून घेऊयात आणि जे पुढचे आहेत ते घालून परत ते तळून घेऊया. अशा प्रकारे सर्व डिंक तळून घेऊ.
आता त्याच कढईमध्ये ते तेल काढून आपण थोडंसं किंचित तेल राहू देऊया आणि हे गव्हाचं पीठ थोडं थोडं करून आपण हे भाजून घेणार आहोत, म्हणजे परतवून घेणार आहोत. जोपर्यंत त्याचा सोनेरी म्हणजे गो गुलाबी सोनेरी कलर येत नाही तोपर्यंत आपल्याला हे कमी गॅसवर परतवत राहायचं आहे. जास्त फास्ट गॅस करू नका. जर फास्ट गॅस केला तर खालून सगळं पीठ जळेल, ब्राऊन कलरचं होईल. त्यामुळे जास्त फास्ट गॅस न करता कमी गॅसवर आपल्याला हे मस्त असं अलगदपणे परतवून घ्यायचं आहे. एक एक करून सर्व गव्हाचं पीठ आपण परतवून घेणार आहोत. कमी गॅसवर दहा एक मिनिट परतवून घेतलेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया. अशा प्रकारे सर्व गव्हाचं पीठ भाजून घेतलेलं आहे. आता हे भाजून घेतलेलं गव्हाचं पीठ आपण जे बारीक करून घेतलेलं साहित्य होतं त्यामध्ये घालून घेऊया. त्यानंतर आता ह्याच कढईमध्ये आपण दुसरं तेल घालून घेणार आहोत. याऐवजी काही जण तुपाचा सुद्धा वापर करतात, पण या ठिकाणी आम्ही तेलाचाच वापर करतो. आता तेल घालून झाल्यानंतर तेल गरम झालं की आपल्याला यामध्ये गूळ घालायचा आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. आता एक एक करून थोडा थोडा यामध्ये अलगदपणे गूळ घालून घेऊया, कारण की तेल गरम आहे. गूळ घालून झाल्यानंतर त्याला व्यवस्थित आपण तेलामध्ये एकत्र करून घेऊया आणि कमी गॅसवर आपल्याला याचा पाक तयार करून घ्यायचा आहे. गुळाला जास्त शिजवायचं पण नाही आहे, तो विरघळला की लगेच गॅस बंद करून आपल्याला जे आपण पदार्थ बनवलेले आहेत त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. जास्त शिजवत बसायचा नाही आहे. आता या ठिकाणी गूळ व्यवस्थित विरघळलेला आहे. आता यामध्ये घालून घेऊया.
आता एक दोन चमचे असेच घालून घेतले. त्यानंतर आता सर्व आपण यामध्ये घालून घेऊया. आता हे सर्व मिश्रण आपल्याला गव्हाचं पीठ आणि बाकीचे जे बारीक साहित्य होतं त्याच्यात हे गुळाचं पाक एकत्र केल्यानंतर एकत्र करून घ्यायचं आहे.
एकत्र झाल्यावर लगेच आपल्याला लाडू बांधायला सुरुवात करायची आहे. अशा प्रकारे हे लाडू बांधून घ्यायचे आहेत.
गरम गरम पिठामध्येच लाडू छान बांधले जातात, त्यामुळे लगेचच लाडू बांधून घ्यावेत, त्यामुळे ते छानसुद्धा वळतात. अशा प्रकारे हे सर्व लाडू आता आपण बांधून घेणार आहोत. अगदी सोपा असा हा लाडू आहे, नक्कीच तुम्ही करून बघा. जास्त वेळसुद्धा लागत नाही आणि जास्त झंझटसुद्धा नाही आहे आणि खास करून एकदम पौष्टिक असे हे लाडू आहेत आणि चवीला तर अतिउत्तम अप्रतिम असे हे लागतात. आणि अशा प्रकारे हे सर्व लाडू आता बांधून घेऊया. आणि अशा प्रकारे मस्त आपले मेथीचे म्हणजेच डिंकाचे लाडू तयार झालेले आहेत. दिसायला सुद्धा खूप छान असे दिसत आहे आणि खायला सुद्धा खूप छान असे अप्रतिम आहे. नक्कीच तुम्ही या पद्धतीने एकदा तरी करून बघा. आणि आजचे मेथीचे म्हणजे डिंकाचे लाडू तुम्हाला कसे वाटले नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.